सगळ्या मंडळींनी पेपरमध्ये त्या बाबतीमध्ये लिहिलं की आपल्याला सांगितलं की या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी पवार साहेबांना सुद्धा बोलवलं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आम्ही पत्र दिलेली आहेत. मुख्यमंत्र्यांनी जी भेट झाली त्यांनी सांगितलं मी येतो, पण त्यामध्ये मग बहुजन समाजामध्ये येणाऱ्या सगळ्या जाती धर्माच्या नेत्यांना त्यामध्ये आम्ही प्रकाश आंबेडकर साहेबांना निमंत्रित करतोय, राजू शेट्टींना केलेला आहे, आमची कोल्हापूरची गादी शाहू महाराज आहेत, सातारच्या गादीचे शिवेंद्र बाबांशी माझं बोलणं झालं. आज अध्यक्ष आणि त्यातले काही प्रमुख मंडळी त्यांना भेटायला जात आहेत. यामध्ये काम करत असताना लिंगायत समाजाच्या नेत्यांना बोलवतोय, जैन समाजाच्या नेत्यांना बोलवतोय, मराठा समाजाच्या नेत्यांना बोलवतोय, दलित समाजाच्या नेत्यांना बोलवतोय. अशा सर्व जाती धर्माच्या सर्व जाती धर्माच्या प्रमुखांना बोलवून हे राजकारण विरहित महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्याची भूमिका या मंडळींनी घेतलेली आहे. त्यामध्ये जयंत पाटील साहेबांशी बोलणं झालं, विश्वजित कदमांशी बोलणं झालं, जिल्ह्यातले हे प्रमुख नेते मंडळी आहेत, खासदारांना त्यामध्ये निमंत्रित केलं गेलेलं आहे. असं सगळं गट तट पक्ष पार्टी महाराजांच्या या कार्यक्रमामध्ये कुठलाही वास लवलेश यामध्ये न येता हा महाराजांच्या पुतळ्याचा अनावरणाचा कार्यक्रम करण्याचं योजलं आहे. चार ऑक्टोबर तारीख फायनल झालेली आहे. सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना बोलवतोय. किमान एक सहा ते सात हजार लोकांची व्यवस्था बसण्याची करतोय आणि उभा राहण्यासाठी या ठिकाणी एक पाच सात हजार लोक उभा राहू शकतील अशी ती व्यवस्था करतोय. त्या ठिकाणी या कार्यक्रमाला या संस्थेचं उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून पूर्वजांनी स्थापन केलेली ही संस्था तोच उद्देश डोळ्यापुढे ठेवून या मंडळींनी अतिशय चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. कुठल्याही समाजाच्या नेत्यांना यामध्ये बोलवत असताना राजकारण विरहित महाराजांच्याच विषयी भाष्य करण्याची विनंती आम्ही सगळ्यांनी केली. सुंदर प्रवचन करतात अशा चार लोकांना बोलवतोय. अण्णासाहेब कराळ्यांच्या नावानं त्यांचे चिरंजीव जे आहेत त्यांना या नाट्य क्षेत्रामध्ये चांगलं काम करतायत म्हणून त्यांचा सन्मान करतोय. ज्योतिराम दादांच्या नावाने एक चांगला पुरस्कार देत आहेत की त्यामध्ये बाबाजी मोरे रेठरे हरणाक्ष त्यांना एक एक पुरस्कार दिला जातो. महाराजांच्या बरोबर काम करणारी अशी मोठी घराणी होती. त्यामध्ये तानाजी मालुसरेंच्या वंशजांना बोलवत आहेत, शिवाकाशीच्या वंशजांना बोलवत आहेत, बहिर्जी नायकांच्या वंशजांना बोलवत आहेत. असे तीन चार त्या विशिष्ट समाजामध्ये त्यावेळी मोठं काम महाराजांच्या करणारे जे आपल्या परिसरामध्ये आहेत त्यांच्या वंशजांना बोलवत आहेत आणि त्यांचाही सन्मान करतायत. तेव्हा असं हे संस्थेचं चांगलं उद्दिष्ट या निमित्तानं घडतंय. आणि जे समाजाचे एकमेकाचा द्वेष न करणं, जाती जातीत अंतर कमी कसं होईल काम करणारी माणसं या निमित्तानं बोलवून हा एक चांगला प्रयत्न करण्याचा प्रयत्न आहे. आणि बहुजन समाजामध्ये हा मराठा समाज येतोय तेव्हा पंच्याहत्तर वर्षापूर्वी दृष्टी डोळ्यापुढे ठेवून अठरा पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन ही संस्था कार्य करते आणि तोच उद्देश डोळ्यापुढे ठेवून आत्ताची सगळी प्रमुख मंडळी, त्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व संचालक यांनी हा उद्देश डोळ्यापुढे ठेवून इथं पंचवीस सव्वीस वर्षापूर्वी एक अर्धाकृती पुतळा बसवला होता ऑफिसमध्ये आणि त्याची थोडीशी त्या पुतळ्याची थोडी दुरावस्था व्हायला लागली, त्याचे टवके निघायला लागले, म्हणून गेले नऊ दहा महिने प्रयत्न करून त्यांनी या ठिकाणी सिंहासनावर आरूढ असलेला आठ फुटी पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी बसवण्याचं काम केलं. आणि याचा अलीकडच्या काळामध्ये एकमेकाच्या जाती एकमेकांविरुद्ध उभा राहायला लागलेल्या आहेत आणि अशा वेळेला या मंडळीने एक चांगला संदेश देण्याचा सांगली जिल्ह्यातून प्रयत्न करतायत. त्यांचं मी मनापासून त्या मराठा समाज संस्थेचं मनापासून अभिनंदन करतोय. मला त्यांनी या ठिकाणी स्वागतोत्सुक म्हणून काम करण्याची संधी दिली, हे भाग्य माझं मी स्वतः समजतो.